Beed Citizen live update.
Beed जिल्ह्यातील सेवानिवृत्त केंद्रप्रमुख मुख्याध्यापक यांचा सातव्या वेतन आयोगाचा तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता थकीत आहे. सदरील हप्ता तात्काळ अदा करण्यात यावा अशी मागणी सातत्याने केली जात आहे. मात्र त्याकडे शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष होऊ लागले आहे. यामुळे संतप्त सेवानिवृत्त केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापकांनी आज सोमवारी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात जाऊन प्राथमिक शिक्षणाधिकारी यांची भेट घेतली. थकीत हप्ता तात्काळ अदा करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पाहुयात काय म्हणाले सेवानिवृत्त अधिकारी.
आज आपण सर्व पेन्शन केंद्र प्रमुख आपल्या सातव्या वेतन आयोगातील तिसरा, चौथा आणि पाचवा जो हप्ता राहिलेला आहे तो तात्काळ मिळावा यासाठी शिक्षणाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. शिक्षणाधिकारी साहेब काही निमित्तानं बाहेर ऑफिसमध्ये गेलेले आहेत, आल्यानंतर आम्ही भेटणार आहोत. परंतु आमचे गेल्या चार महिन्यापासून या तिन्ही बिलाचं एम टी आर काढलेलं आहे, परंतु बी डी एस अजून झालं नाही आणि आपल्या पेन्शनरच्या खात्यावर जमा झालं नाही. त्यासाठी भेटण्यासाठी आलेलो आहोत. आमचं म्हणणं असं आहे की तात्काळ एक दोन तीन दिवसामध्ये एम टी आर काढून आमच्या सर्व अठ्ठ्याऐंशी केंद्र प्रमुखांच्या खात्यावर तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता तो तात्काळ जमा करावा यासाठी आज आम्ही खास या सर्व जिल्ह्यातून केंद्रप्रमुख येऊन शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
किती लोक?
हे जवळपास सगळे एकूण अठ्ठ्याऐंशी लोक आहेत. जवळपास आज पूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोन दोन चार चार केंद्रप्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या पवार साहेब.
जवळपास आज पंचवीस एक केंद्रप्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
करला ह्या बाबतीत वारंवार आम्ही त्याला म्हणलेलं आहे की जे लोक सेवानिवृत्त आहेत त्यांचे जे सातव्या वेतन आयोगाचे, सहाव्या वेतन आयोगाचे आणि पाचव्या वेतन आयोगाचे ज्यांचे हप्ते पेंडिंग आहेत त्यांचे पेंडिंग हप्ते देण्याबाबत शासनाकडून तुम्हाला निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे ती देण्याची कारवाई तुम्ही तात्काळ करा. तुमच्याकडे प्रलंबित कुठलंही राहणार नाही, त्याची तुम्ही काळजी घ्या. तर हेच प्रलंबित राहिलं, यांनी लोकांनी सी ओ साहेबाकडे गेले आणि तक्रार केली, त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असताल असं आम्ही त्यांना दहा वेळा सांगितलेलं आहे कुर्लेकरांना. त्यांना ह्याच्यापेक्षा आम्ही काय करायला पाहिजे?
काय झालं सांगितलं ना.
तुमच्या परस्पर विचारा कुर्लेकरांना, मी त्याला किती वेळा सांगितलंय ते कुर्लेकरला.
आम्ही येऊन हमेशा सांगतो तुम्हाला, करून घ्या.
हा
मागच्या मार्च एंडला गेले, बजेट गेलं, आता ह्यावेळेसच जाऊ नये.
हा ना, मग तो आता सगळे हप्ते क्लिअर झाले, तर सहाव्याचे सातव्याचे हप्ते राहायचे संबंध येत नाही काही, त्याकरता निधी आलेला आहे, सगळं आलेलं आहे, हे कशामुळे प्रलंबित ठेवते?
Citizen live update आपलं स्वागत आहे. आज तर रिटायर्ड शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख टोटल अठ्ठ्याऐंशी रिटायर्ड कर्मचारी आहेत. त्यांचं सातव्या वेतन आयोगाचं अजून हप्ता भेटलेला आहे. त्यामुळे आज त्यांनी इतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आपण ऐकून घेऊया. काय आहे तुमचं?
हे आमचे तिसरा, चौथा आणि पाचवा सातव्या वेतन हप्ते राहिलेले आहेत. ते पेन्शनरधारक आहेत. हे पेन्शनरधारक जे आहेत, अतिशय काहींना शुगर आहे, बी पी आहे आणि आष्टी, पाटोदा असे लांब लांबून आलेले आहेत. यांचे जे हप्ते आहेत, ते हप्ते जे आहेत ते हप्ते जमा होण्यासाठी साधारण दोन महिने लागायले. दोन महिन्यापासून बिलं खात्यावर टाकतो म्हणाले, पण त्या ठिकाणी आज आज उद्या करून त्या ठिकाणी मागच्या दहा कोटी त्यांनी आम्हाला पैसे दिलेले नाहीत आणि आता जे पैसे आलेले आहेत याच्यातूनही दोन महिन्यापासून फक्त बिलं बनवले आहेत, अकाउंटवर टाकतो असं पद्धतीनं आम्हाला उडाउडीची उत्तरं शिक्षण विभागाकडून मिळत आहेत. वास्तविक पाहता या पेन्शनर लोकांचे त्या ठिकाणी हक्क आहे, त्यांना त्यांच्या खात्यावर तात्काळ पैसे जमा होणं आवश्यक आहे. परंतु आम्ही अनेक वेळेस या ठिकाणी पाठपुरावा करायचा प्रयत्न केला, परंतु या शिक्षण विभागाकडून त्या ठिकाणी कुठल्याही दखल आमच्या ह्या शिक्षक पेन्शनर केंद्रप्रमुख बांधवाची कुणीही घेत नाही आहे. त्याबद्दल त्या ठिकाणी आम्ही आज सर्वजण शिक्षणाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत.
सर्व स्टाफ पण.
गेल्या चार महिन्यांपासून सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या, चौथ्या आणि पाचवा हप्ता थकीत आहे. गेल्या चार महिन्यांपासून तीनही बिलांचे एम टी आर काढलेले आहेत, परंतु झालेले नाही. सातव्या वेतन आयोगाचे राहिलेली बिले दोन तीन दिवसात काढण्यात यावी अशी मागणी यावेळी सेवानिवृत्त केंद्रप्रमुख मुख्याध्यापक यांनी शिक्षण अधिकाऱ्यांकडे केली आहे. शिक्षण विभागाने तात्काळ दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी देखील या शिष्टमंडळाने केली आहे. Citizen live update Shaikh Talib, Beed.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.